आई एकविरा देवीचा उदो उदो, आई एकविरा देवीचा उदो उदो. लहानपणी मी एका गाण्यावरती, आपल्या एकविरा देवीच्या गाण्यावरती डान्स केला होता. ते गाणं कोणतं? एकविरा देवी तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोलावरी. एकविरा देवी तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोलावरी. इयत्ता सातवी मध्ये असताना या गाण्यावरती मी डान्स केला होता. मला कधीही वाटलं नव्हतं की मी पुढे जाऊन माझ्या एकविरा देवीच्या दर्शनाला जाईल किंवा ज्या त्या पालखी सोहळ्यात त्या ठिकाणी मी भाग घेईल, असं मला कधीही वाटलं नव्हतं. पण तो क्षण मला यावर्षी अनुभवायला भेटला आणि तो क्षण मी तुम्हाला देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पालखी सोहळा या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण एकविरा देवी संबंधित थोडक्यात माहिती या ठिकाणी घेणार आहोत आणि पालखी सोहळ्याचा आनंद या ठिकाणी घेणार आहोत. आपल्या एकविरा देवीचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. तर तुम्हा सर्व भक्तांना आपल्या एकविरा देवीचं दर्शन या ठिकाणी भेटणार आहे, पालखी सोहळा अनुभवायला भेटणार आहे.
आपलं कुठेतरी अपमान होईल असं गैरवर्तन आपण करू नका. ही यात्रा आपलीच आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्य.
कारल्याची देवी म्हणजे आपली एकविरा देवी. कारल्याच्या देवीचं मंदिर सगळीकडे प्रसिद्ध आहे, सगळ्यांना ते माहिती आहे. पण कारल्याच्या देवी बरोबरच अमरावतीचं एकविरा देवीचं मंदिर व नागपूर जवळील देखील देवीचं मंदिर, आपल्या एकविरा देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. पण विशेष उल्लेख हा पुण्याजवळील लोणावळ्याच्या कारल्याजवळील मंदिराचा जास्त केला जातो. पण या ठिकाणी या देवीचं महत्व फक्त आगरी लोकांमध्येच आहे का, किंवा कोकण भागातील कोळी लोक एवढ्या पुरतेच मर्यादित आहे का? तर नाही. ठाणे, मुंबई, रायगड, त्याचप्रमाणे आपलं महाराष्ट्र म्हटलं तरी देखील चालेल. तर सगळ्यांना, आपल्या भावी भक्तांना आपल्या एकविरा देवीचं महत्व त्या ठिकाणी अगण्य त्या ठिकाणी त्यांनी मानलेलं आहे.
तर आपल्या एकविरा देवीला या ठिकाणी जलदेवता देखील बोलतात. आगरी लोक, कोळी लोक यांचा जास्तीत जास्त पाण्याशी संबंध येतो आणि त्यामुळेच की काय ही त्यांची कुलदेवता आहे. त्याचप्रमाणे ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेक भक्तगण त्या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत असतात. आम्ही या ठिकाणी 3:30 वाजता घरातून बाहेर निघालो होतो देवीच्या दर्शनासाठी, कारण आज पालखी सोहळा होता. तर त्या ठिकाणी अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी पालखी घेऊन त्या ठिकाणी गर्दी करणार होते. या ठिकाणी हा एकविरा देवीचा पायथा मंदिर, शक्तिपीठ पायथा मंदिर आहे. या ठिकाणी देखील खूप गर्दी होते. एकविरा देवीच्या मंदिरामध्ये एकविरा देवी व जोगेश्वरी अशा या दोन मूर्ती आहेत. आता ह्या दोन मूर्ती म्हणजे कोण, तर नणंद भावजई असं यांचं हे नातं आहे. एकविरा देवीचा भाऊ म्हणजे कालभैरवनाथ, म्हणजेच कालभैरवनाथांची बायको म्हणजे जोगेश्वरी. आपली एकविरा देवी ही कारल्याला का आली, तिथे हे मंदिर असं म्हटलं जातं की आपली एकविरा देवी ही सगळ्यात छोटी बहीण होती. आणि आपल्याला देखील माहित आहे, घरात जर का कोणताही कार्यक्रम असला की मोठ्या व्यक्तींना त्या ठिकाणी मानपान दिला जातो. सेम तीच गोष्ट एकविरा देवीच्या बाबतीत देखील घडली होती. जो काही मानपान होता तो आपल्या मोठ्या बहिणीला म्हणजे शीतला देवीला भेटायचा आणि एकविरा देवीला भेटायचं नाही. त्यात एकविरा देवी बोलली की काय ग, मला का मानपान भेटत नाही, माझ्याकडे का भक्तजन येत नाहीत? तर शीतला देवी असं म्हणते की तुला जर का मानपान हवा असेल, तुझ्याकडे जर का भक्तजन यावे असं तुला वाटत असेल तर तू हे गाव सोड आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन वास्तव्य कर.
बोला कंद आहे, बोला इथं रामकंद मूळ, बोला खायचा पौष्टिक फळ आहे, बोला खायला गोड निगार कंदमूळ.
अरे कितीला आहे हो? हा, काय पर्स आहे ही? कसली छान आहे.
हे खरंच उठली? कुठली ओरडली? खरंच ओरडते.
आणि त्यानंतर मग आपली एकविरा देवी त्या ठिकाणी आग्रा गाव सोडून, तिथं माहेर सोडून त्या ठिकाणी कारल्याला निघून आली. कारल्याला निघून आल्यानंतर आपल्या पांडवांना वनवास भोगायचा होता. त्यावेळेस आपले जे पांडव आहेत ते कारला या ठिकाणी येऊन पोहोचले आणि तिथे आपल्या एकविरा देवीनं त्यांना दर्शन दिलं असं म्हटलं जातं. आणि तिने एक अट घातली की माझं मंदिर बांधून द्या, पण तेही एका रात्रीमध्ये. पांडवांनी तिची ती अट मान्य करून त्या ठिकाणी एका रात्रीत ते मंदिर उभारलं. अशा पद्धतीने आपल्या देवीचं या ठिकाणी मंदिर स्थापन झालं.
त्याचप्रमाणे असं देखील म्हटलं जातं की माहूरची देवी म्हणजेच रेणुका मातेचा अवतार आहे, ती म्हणजे आपली एकविरा देवी. एकविरा देवीची पालखी चैत्र व अश्विन महिन्यात या देवीची यात्रा भरते. या ठिकाणी वेगवेगळ्या पालखी या ठिकाणी आणल्या जातात. मेन मानाची पालखी म्हणजे आग्रह गावची म्हणजेच माहेरची मेन मानाची पालखी या ठिकाणी येते. म्हणजेच भाव या ठिकाणी अनेक पालखी या ठिकाणी आणल्या जातात. खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी सजवल्या जातात आणि या ठिकाणी त्यांना वाजत गाजत या ठिकाणी देवीला भेटायला या पालखी त्या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घ्यायला त्या ठिकाणी गर्दी करत असतात. इतर वेळेस गर्दी तर असतेच, पण मेन ही पालखी सोहळा आहे त्या दिवशी अतिशय प्रचंड गर्दी त्या ठिकाणी तुम्हाला भाविक भक्तांची पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला खालून ते वरपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला अनेक दुकान त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळी दुकानं त्या ठिकाणी, वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जसे की मुलांची खेळणी असतील किंवा एकविरा देवीचे फोटो असतील, अनेक वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी खालून वरपर्यंत जाईपर्यंत या ठिकाणी यात्रेला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी खाण्याचे देखील म्हणजे नाश्ता जर करायचा असेल, जेवण करायचं असेल तर या ठिकाणी अनेक हॉटेल्स देखील तुम्हाला जाताना पाहायला मिळणार आहेत.
या ठिकाणी भाविक भक्तांसाठी नम्रता म्हात्रे यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मी उत्कर्ष फाउंडेशन वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
बरेच भाविक भक्त हे लाईन मधून दर्शन म्हणजे रांगेतून दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी उभे असतात. पण काही ठिकाणी हा जो तुम्हाला ठिकाण दाखवलेला आहे त्या ठिकाणी VIP entry असते. या ठिकाणी ज्या ठिकाणी VIPचं तिकीट काढून त्या ठिकाणी दर्शन दिलं जातं. बरेच भाविक भक्त हे रांगेतून दर्शन घेत असतात, तर काही भक्तजन आहे ते VIP ticket त्या ठिकाणी काढून त्या ठिकाणी आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर या ठिकाणी छान छान फोटो क्लिक केले, कारण प्रत्येक भाविक भक्त इथं आल्यानंतर कारण आजूबाजूचा जो परिसर आहे, जो निसर्ग आहे ती अतिशय छान आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी खूप भक्तजन या ठिकाणी फोटो देखील क्लिक करत असतात, व्हिडिओ काढत असतात.
या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी वरती एक शॉप होतं हॅटचं, म्हणजेच टोपीचं वगैरे या ठिकाणी आपण घालून त्या ठिकाणी जाऊ शकतो, कारण प्रचंड ऊन देखील लागतं. हे समोरची बघू शकता, अशा वेगवेगळ्या पालखी या ठिकाणी येत असतात. जसं की म्हटलं जातं की ही देवी नवसाला पावण्यात आहे, तर अनेक जणांचे नवस फेडण्यासाठी वेगवेगळे नवस त्या ठिकाणी त्यांनी बोललेले असतात. जसं की बाळासाठी जर का नवस बोलला तर तो असं म्हणतात की कोंबड्याची अशी पालखी वगैरे करतात आणि त्या ठिकाणी ते बाळ त्या पालखीमध्ये बसून घेऊन येतात किंवा टोकरी असते, म्हणजे पालखीला एक सजावट केली जाते आणि त्याच्यामध्ये बसून बाळाला घेऊन येतात. तर काही जण अक्षरशः त्या ठिकाणी लोटांगण घालत त्या ठिकाणी कापूर वगैरे जाळत वगैरे असं प्रत्येक पायरीला हळदी कुंकू लावत असतं. ते नवस फेडण्यासाठी त्या ठिकाणी आलेले भक्तजन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील.